नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसं काय मित्रांनो, आज आलो आहोत आम्ही आमच्या मामाच्या गावला. इथं आहे आज मंडई, तर तेच बघण्यासाठी आम्ही आलो. तर माझ्यासोबत आदिभाऊ आलेला आहे आपला पार्टनर, बघू शकता पुरा हेअरस्टाईल स्टायलिशमध्ये करून आला आहे आणि मी पण थोडासा, आणि हा माझा छोटासा मेहुणा. बस आता आम्ही इथून निघालो मंडईकडे जाण्याकरता बऱ्यापैकी. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तर आता चला आपण जाऊया मंडईकडे. Bye bye.
ही आहे मामाच्या गावची मंडई. मंडई म्हणजे जत्रा, यात्रा, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. अर्जुनी मोरगावपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेला इटखेडा इसापूर येथील ही मंडई. ही मंडई गावाच्या मुख्य जागी भरवण्यात येतो, जेणेकरून आजूबाजूच्या गावातील गावकऱ्यांना पण याचा आनंद घेता यावा. इटखेडा इसापूर या गावातील विशेषतः म्हणजे या गावातील दूरवर असणारे नातेवाईक हे या दिवशी सगळे या ठिकाणी गोळा होतात.
मटन मार्केट तर लई भारीच आहे.
इतकेच नाही तर प्रत्येकांच्या घरी त्यांच्या ताई, भाचा, दादा, मावशी, आत्या इत्यादी सगळे नातेवाईक गोळा होतात आणि याचा आनंद घेतात. आणि मंडईच्या रात्रोच मनोरंजनाचे पण कार्यक्रम असतात, जसं नाट्यप्रयोग, kawwali mukabala, डान्स अशा प्रकारचे अनेक मनोरंजनाच्या गोष्टी या ठिकाणी असतात.
आदित्य भाऊ, मजा आली की नाही? हो भाऊ, आली. अजून पुन्हा आपण मजा करणार आणि तसं.
मामाच्या घरी आलो तर हा माझा मेहुणा स्टार स्टार बनून जलवा दाखवत होता. हा माझा भाऊ दक्ष, याची इच्छा तर राहण्याची होती, पण माझी मावशी म्हणजे याची आई याला घेऊन रिटर्न गावाकडे जाणार होती, त्यामुळे हा जरासा नाराज होता. घरी येताच गब्बरची बंदूक हातामध्ये मिळाली तर हे सगळेच जण आपल्या निशाणा साधायला लागले. मग मी पण गब्बर स्टाईलमध्ये गब्बरचे डायलॉग म्हणून पाहत होतो.
ओ सांबा, कितने आदमी दे रहे?
एक.
अबे एक भी नहीं था.
आणि ट्रेनिंगमध्ये असलेला पुष्पा भाऊ पण.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा है क्या? फायर है फोन. तेरी माँ का बोला माँ की रे.
नंतर मी क्यूब बिघडवून देत होतो, कारण दक्ष क्यूब सॉल्व्ह करण्यात एक्सपर्ट आहे. दक्षने पुष्पासारखा रपारप हात घुमवला आणि फटसे क्यूब सॉल्व्ह केला. मग काय, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसाठी. तुम्ही नक्की आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.